नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपल्याला विनंती करतो की आपण जर आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर लगेच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तर मित्रांनो, उत्तर प्रदेशातील 32 लाख वृद्धांसाठी CDO कार्यालयात विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. ज्यांना अद्याप वृद्धापकाळात निवृत्तीवेतनाचा पहिला हप्ता मिळाला नाही, 31 जुलैपर्यंत पहिला हप्ता लाभार्थ्यांना पाठवला जाईल, असा दावा समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. उत्तर प्रदेशातील 32 लाख पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्याचे सरकार 31 जुलैपर्यंत वृद्धापकाळात निवृत्तीवेतनाचा पहिला हप्ता जारी करणार आहे. समाज कल्याण विभागाने हा दावा केला आहे की वृद्धापकाळाच्या पेन्शनसाठी आधार पडताळणी आणि NPCI करणे आवश्यक आहे. NPCI पूर्ण करण्यासाठी लाभार्थ्याला बँकेत जावे लागेल आणि तेथे त्याच्या किंवा तिच्या अंगठ्याचा ठसा लावावा लागेल. 32 लाख पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे. वास्तविक सध्या उत्तर प्रदेशातील 52 लाख वृद्धांना वृद्धापकाळ पेन्शन मिळते. 15 जूनपर्यंत पहिला हप्ता फक्त 20 लाख लाभार्थ्यांच्या खात्यावर पाठवण्यात आला होता आणि आता उर्वरित लाभार्थ्यांना येत्या एका आठवड्यात 3000 रुपये पाठवले जातील. जूनमध्ये आधारकार्ड पडताळणी आणि NPCI खाते बँकेतून NPCI पोर्टलला जोडण्यात अडचणी आल्याने उर्वरित 32 लाख पेन्शनधारकांचे पेन्शन सोडण्यात आले नव्हते. मात्र आता त्यांच्यासाठी CDO कार्यालयात विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. पेन्शनधारकांच्या खात्यात 31 जुलैपर्यंत पैसे येतील. 31 जुलैपर्यंत 32 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता पाठवला जाईल, असा दावा समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांनी केला आहे. उर्वरित बहुतांश लाभार्थ्यांना येत्या एका आठवड्यात पैसे पाठवले जातील. NPCI पोर्टलवर लाभार्थ्यांची बँक खाती लिंक करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. ज्या लाभार्थ्यांची बँक खाती अद्याप NPCI पोर्टलवर लिंक केलेली नाहीत, ते त्यांच्या बँक शाखेला भेट देऊन आणि आधार, Pancard आणि अर्ज सबमिट करून NPCI पोर्टलवर त्यांची बँक खाती लिंक करू शकतात. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.